जम्मू काश्मीरमध्ये आतंकवाद पसरवण्याचा प्रयत्न पाकिस्तानच्या माध्यमातून होत होता आणि विशेषतः पहलगाममध्ये ज्या अतिशय भयानक पद्धतीनं आमच्या बांधवांना मारण्यात आलं, त्यातनं जो एक संताप संपूर्ण भारताच्या मनामध्ये होता, आज निश्चितपणे भारतीयांना समाधान वाटतं आहे. आणि मी विशेष आभार मानेन देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचे, ज्यांनी या घटनेनंतर स्पष्टपणे सांगितलेलं होतं की अशी घटना आम्ही सहन करणार नाही, याचं उत्तर दिलं जाईल आणि एक अतिशय सबळ अशा प्रकारचं ताकदवर उत्तर आज भारतीय सेनेने दिलेलं आहे.